शिवाजी महाराजांनी बांधलेल्या 11 किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश करण्यात आला आहे. युनेस्कोच्या अधिकाऱ्यांकडनं सातारा, कोल्हापूर, रायगड, पुण्यामधील गडकिल्ल्यांवरती भेटी देण्यात आल्या. तामिळनाडूमधील जिंजी किल्ल्याचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. गडकिल्ल्यांच्या आसपासच्या परिसराचा विकास केला जाणार आहे. तर यामध्ये कोणकोणत्या किल्ल्यांचा समावेश आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. पुणे, सिंहगड, शिवनेरी आणि राजगड पुण्यामधले हे 3 किल्ले, कोल्हापूरमधला पन्हाळा किल्ला, तर सिंधुदुर्गामधला विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे 2 किल्ले, साताऱ्यामधला प्रतापगड, त्याचबरोबर रायगडमधला कांदेरी आणि रायगड, नाशिकमधला साल्हेर हा किल्ला, एकूण 11 किल्ले यामध्ये समाविष्ट आहेत. तर रत्नागिरीमधला सुवर्णदुर्ग हा किल्ला आणि तामिळनाडूमधला जिंजी या किल्ल्यांचा यामध्ये समावेश आहे. तर शिवाजी महाराज यांनी बांधलेल्या 12 किल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. युनेस्कोच्या अधिकाऱ्यांकडनं सातारा, कोल्हापूर, रायगड आणि पुण्यामधील गडकिल्ल्यांवरती भेट दिली गेली. याविषयीची अधिक माहिती घेऊया. किरण ताजणे आपले प्रतिनिधी आपल्याला याविषयीचा अधिक तपशील देतात. किरण.
गुरु, खरं म्हणजे शिवप्रेमींसाठी आणि एकूणच महाराष्ट्रासाठी ही अभिमानाची बाब आहे. जागतिक वारसा स्थळांच्या दृष्टीने जो काही निर्णय घेण्यात आलेला आहे त्यामध्ये महाराष्ट्रातील तब्बल 11 किल्ल्यांचा समावेश आहे आणि यामध्ये दुसरा आणखी एक किल्ला म्हणजे जो तमिळनाडूतील जिंजी, असे एकूण 12 किल्ल्यांचा यामध्ये समावेश होणार आहे. खरं म्हणजे यापूर्वी स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून आता त्यांना अहवाल देणं देखील गरजेचं आहे. जी शासकीय अतिक्रमण असतील किंवा खाजगी अतिक्रमण असतील यांचा अहवाल तयार करून युनेस्कोला द्यावा लागणार आहे आणि त्यानंतर याबाबतची पुढील कारवाई केली जाणार आहे. खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रातील अनेक किल्ल्यांवर अतिक्रमण मोठ्या प्रमाणात आहे. त्या ठिकाणी अनेक बाबी अशा आहेत की सरकार देखील त्याला हात लावू शकत नाहीये. त्यामुळे जी पारंपरिक पद्धतीने जे बांधकाम केलं जातं किंवा ढिवणी केलेली असते किल्ल्यांची, त्या दृष्टीने देखील अनेक कारवाई करावी लागणार आहे आणि त्यानंतरच पुढील युनेस्कोच्या माध्यमातून हे काम केलं जाणार आहे. मात्र महत्वाची बाब म्हणजे की 11 महाराष्ट्रातील किल्ले, एक तमिळनाडूचा जिंजी किल्ला, अशा 12 किल्ल्यांचं पुढील संवर्धन असेल किंवा त्याबाबतचं जे कामकाज आहे ते युनेस्कोच्या माध्यमातून केलं जाणार आहे. आपल्याला माहिती आहे की राज्यातील कुठल्याही किल्ल्याचं जर काम करायचं म्हटलं किंवा एकूणच ते त्याबाबतच्या मोठ्या अडचणी आहेत, मोठ्या त्याबाबतच्या परवानग्या देखील घ्याव्या लागतात. एक दगड जरी हलवायचं म्हटलं तरी त्याबाबतचा आपण निर्णय घेऊ शकत नाही, अशी एकूण परिस्थिती आहे. आणि अशातच 12 किल्ल्यांचं संवर्धन या निमित्तानं होणार आहे. त्याचा इतिहास हा शिवप्रेमींपर्यंत पोहोचणार आहे, त्यांच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे ही अभिमानाची बाब आहे. गुरु.
अर्थात शिवप्रेमींसाठी निश्चितपणे अभिमानाची बाब. धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.